कालच्या लोकसभेत भाजप नेते अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आज गडहिंग्लज उबाठा शिवसेनेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप व अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आल्या. यावेळी पक्षाचे व महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व निषेध आंदोलनाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
आम्ही सारे, आम्ही सारे अमित शहांचा, अमित शहांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आज गडहिंग्लज शहरामध्ये जे काल अमित शहा यांनी देशाचे गृहराज्यमंत्री, एक जबाबदार व्यक्ती ज्यांच्याकडे आज देशाचं नेतृत्व आहे, अशा यांच्या तोंडातून एक वल्गना गेली की आंबेडकर आंबेडकर एक ट्रेंड झाला आहे. आंबेडकर हे ट्रेंड नसून हे आंबेडकर एक विचार आहे. आंबेडकरांचा विचार हा देशाला संविधानातून दिला. गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य दीनदयाळू असतील, यांच्यासाठी आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, हे संविधान आज सुद्धा मुंगीला पाय जरी तुडवताना सुद्धा माणूस विचार करतोय. अशा पद्धतीचं संविधान असताना त्या माणसाविषयी त्यांनी जी काल वक्तव्य केलं, त्या त्या निषेधार्थ आम्ही आज शिवसेनेच्या वतीने त्यांचा धिक्कार करण्यासाठी गडहिंग्लज शहरात जमलो आहे.
खरा चेहरा त्यांचा कळाला.
त्यांचा खरा चेहरा अमित शहा किंवा भाजपची जी कूटनीती आहे, वारंवार युगपुरुष असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावरकर असतील, यांचा वेळोवेळी अपमान करणं आणि शिवाजी महाराजांचा एवढा अश्वारूढ पुतळा 7 महिन्यात पडला तरी सुद्धा भाजप त्याच्यावरती काही बोलायला तयार नाही. आमची एवढीच विनंती ह्या जनतेला ह्या निमित्तानं असणार आहे. शिवसेना म्हणून आम्ही यांचा धिक्कार तर करूच, पण जे आंबेडकरवादी विचारांची लोकं असतील, जी सर्वसामान्य संविधान मानणारी लोकं असतील, यांनी रस्त्यावर उतरून ह्या अमित शहांचा धिक्कार करावा आणि ह्या भाजपच्या सरकारचा निषेध करून यांना अक्कल घडवून द्यावी की युगपुरुष महाराष्ट्रात जोपर्यंत आहेत आणि महाराष्ट्राचा इतिहास हा त्यांच्या जीवावरती चाललेला आहे, ना भाजपच्या जीवावरती चाललेला नाही, त्या मोदींच्या जीवावरती चाललेला आहे, अमित शहांच्या जीवावरती चाललेला आहे. हे जे युगपुरुष तयार झाले, हे महाराष्ट्रातून नाव नेस्तनाबूत करण्याचा कूटनीतीचा डाव हा भाजपचा झालेला आहे. ही कुठेतरी थांबवण्यासाठी आणि आम्ही आज त्यांचा धिक्कार करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने इथं जमलेलो आहे. आणि आम्ही इथून पुढे सुद्धा भाजपच्या कुठल्याही नेत्यानं आमच्या महापुरुषांच्यावर बोलताना तोंड सांभाळून बोलावं, अन्यथा अशी वल्गना केली तर शिवसेना त्यांचा कायमस्वरूपी निषेध केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.